सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारकडून शेतकऱ्याला अपेक्षा खूप भरपूर अशा अपेक्षा होत्या. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची अपेक्षा होती ती म्हणजेच कर्जमाफी. शेतकऱ्याची अपेक्षा होती की सरकार ह्यावेळेस या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी नक्की करेल, परंतु शेतकऱ्याची कसल्याही प्रकारची कर्जमाफी राज्य सरकारकडून करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्याचा जो काही अपेक्षेचा भंग झालेला आहे. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक ज्या काही दुसऱ्या देखील अपेक्षा होत्या याच्या देखील सरकारकडून बऱ्याच प्रमाणामध्ये भंग करण्यात आलेला आहे. आता यामध्येच जे काही शेतकऱ्याला अनुदान मंजूर झालेले होते, अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जे काही अनुदान शेतकऱ्याचे मंजूर झालेले होते, हे देखील अनुदान अद्यापही शासनाने शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा केलेले नाही. तर आता हे अनुदान जे काय आहे कधीपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होऊ शकते, याचे अपडेट काय आहे याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नमस्कार, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता मागेच हे जे काय अतिवृष्टी अनुदान मंजूर झालेले आहे, शेतकऱ्याला हे अतिवृष्टी अनुदान मंजूर केलेले आहे, परंतु अद्याप हे अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले नाही. आता यासाठी ज्या काही KYC लागणार होत्या किंवा ज्या काही पडताळण्या लागणार होत्या ह्या पूर्णतः कंप्लीट झालेल्या आहेत. तलाट्याकडून ह्या पूर्णतः कंप्लीट करून घेण्यात आलेल्या आहेत. आता यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या KYC होत्या, परंतु या कंप्लीट होऊनही 15 दिवस उलटून गेलेले आहेत, तरी या अद्याप शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात आलेली नाही. आता यामध्येच कर्जमाफी नाही होणे, पीक विमा नाही मिळणे, इतर ज्या काही बाबी आहेत यामुळे शेतकरी सध्या भाजप सरकारवरती आधीच नाराज आहे. परंतु शेतकऱ्याचा नाराजी जास्त येऊ नये म्हणून भाजप सरकारकडून शेतकऱ्याला काही ना काही खुश ठेवण्यासाठी या येत्या 15 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्याचे अनुदान मंजूर झालेले आहेत, ज्या शेतकऱ्याच्या पूर्ण प्रोसेस कंप्लीट झालेली आहे, ज्यामध्ये KYC किंवा पडताळणी ज्या काय आहे, या शेतकऱ्याची जी काही अनुदानाची रक्कम आहे ही येत्या 15 दिवसामध्ये म्हणजेच 31 मार्चच्या आधी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार 17 मार्च रोजीपासून ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे. 17 मार्चपासून 31 मार्चपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झालेले आहे अशा शेतकऱ्यांना या रकमेचा लाभ नक्की मिळणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांची KYC राहिलेली आहे अशा शेतकऱ्यांना अनुदान मिळते की नाही मिळते हे अनुदान आल्यावरतीच कळेल. आता जी काही KYCची तारीख आहे ती देखील संपलेली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी KYC पडताळणी पूर्ण केलेली आहे त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे हे नक्की आहे व येत्या 31 मार्चच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.